काय बनवायचं हे स्वयंपाकाचं टेन्शन प्रत्येकाला असते, परंतु आज मी अतिशय झटपटीत आणि चटपटीत अशी आज मी डिश करून दाखवणार आहे. मुलांच्या तर आवडीची आहेच, पण सगळ्यांच्यासुद्धा आवडीची आहे. आता किचनमध्ये आल्यानंतर म्हटलं आधीच मी रात्रीलाच हे चणे भिजत घातले होते आणि त्या चण्याचीच मला रश्श्याची भाजी करायची होती. आता हे चणे आपले छान भिजून झालेले आहे. परत त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून हे मी आता कुकरमध्ये चांगले शिजवून घेणार आहे. आता कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये खाली आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि नंतर ते चण्याचं भांडं ठेवायचं आहे. परंतु त्यावर मी आता एक प्लेट ठेवणार आहे. आणि चणे म्हटले की आपल्याला भातसुद्धा हवा, परंतु मुलांना नुसत्या पुरी आणि चण्याची भाजी जरी दिली ना तरी पण फार आवडते. तरी पण मी थोडासा भात मांडणार आहे, ज्याला खायचा असेल तो भातासोबत खाईल, म्हणून चणे आणि भात याचा मी कुकर मांडलेला आहे. एका वाटीला 2 वाटी आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. अतिशय झटपट होणारा हा स्वयंपाक आहे. या स्वयंपाकाला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि सगळ्यांनाच आवडतो. आता इथे एक मी चांगलं बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 2 वाटी इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि कुरकुरीत आणि खसखशीत अशी आपली पुरी होण्यासाठी किंवा तेलकट न होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा थोडा भरपूरच घेतलेला आहे किंवा अर्धी घेतला तरी चालेल, पण मी इथे 1 वाटी घेतलेला आहे, 2ला 1 वाटी. तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि जिरं टाकायचं आहे, बस, बाकी काही टाकायचं नाही. सगळं आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवून घ्यायचं. बघा या पद्धतीने आता मी भिजवत आहे. रवा असल्यामुळे आपल्याला भिजून ठेवून द्यायचा आहे. आता घट्टसर असा भिजून घ्यायचा आहे, जास्त पातळ आपल्याला भिजवायचा नाही किंवा आपण जसं आपण पोळीला करतो ना त्याच पद्धतीने. आता मसाल्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे, त्यामध्येच आपल्याला 1 चमचा जिरं आणि 1 चमचा आपल्याला धणे घ्यायचं आणि लसणाच्या पाकळ्या घेऊन आपल्याला त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण इथे खूप जास्त काही आपल्याला खूप मसाले इथे वापरायचे नाही, खूप सिंपल पद्धतीने आजची भाजी आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एकच टोमॅटो घेतलेला आहे. टमाटरसुद्धा त्याचे आपल्याला छोटे पीसेस करून घ्यायचे आणि त्याची आपल्याला टमाटर प्युरी करून घ्यायची आहे. बघा कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहे आणि चणेसुद्धा आपले छान असे सॉफ्ट असे झालेले आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला चणे शिजवून घ्यायचे आहे. आता एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे.
मोहरी आपली चांगली झाली की त्यामध्ये एक कलमी टाकायची, कलमीचा तुकडा टाकायचा आणि तेजपान टाकायचं आणि तेलावरच आपल्याला होऊ द्यायचं आहे. नंतर एक कांदा घ्यायचा आपल्याला, त्याला बारीक चिरून तो सुद्धा आपल्याला टाकायचा आहे आणि तेलावरच आपल्याला कांदा चांगला होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये वाटण टाकायचं आहे. जे आपण वाटण केलं आहे ना ते वाटण टाकायचं आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर तिखट टाकायचं, कांदा लसूण मसाला टाकायचा, गोडा मसाला, हळद टाकायची आणि थोडंसं पाणी टाकायचं. हे आपले रोजचे मसाले टाकायचे त्यामध्ये आणि नंतर आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे आणि शिजवलेले आपले चणे टाकायचे आणि तेलावर आपल्याला थोडं 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये नंतर मीठ टाकायचं आहे. आता तेल सुटेपर्यंत आपलं चांगले चणे त्यामध्ये झालेले आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आवश्यक वाटेल तेवढं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी तेच पाणी टाकलं होतं जे आपण चणे कुकरमध्ये ठेवले होते ना, ते जे पाणी राहते ना तेच पाणी मी याच्यामध्ये उपयोग केलेला आहे आणि झाकण ठेवून आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. बघा इकडे आपलं मळून झालेलं पुरीचं कणिकसुद्धा खूप छान झालेली आहे. आता त्याला थोडं आपल्याला थोडं लगडून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. एका साईडला मात्र तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि छोटे असे गोळे करून घेतले. एकसारखे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. छोटे छोटेच पुऱ्या लाटणार आहे आणि पुऱ्या लाटण्याच्या वेळेस आपल्याला घोळण लावायचं नाही आहे, फक्त थोडंसं तेलाचं बोट लावायचं आपल्याला, कारण घोळण लावले की तुमचं तेल कसं बेकार होते आणि म्हणून मी तेल लावून अशा पुऱ्या लाटून घेणार आहे. आता आपल्याला अशाच पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यावरच आपल्याला पुरी अशी तळून घ्यायची आहे. बघा अतिशय सुंदर आणि टमटमीत अशा आपल्या पुऱ्या फुगल्या जातात आणि बिलकुल तेलकट होत नाही. शेवटपर्यंत ह्या पुऱ्या तशाच राहतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपल्या गरम गरम पुऱ्या आणि त्याच्यामध्ये मी चण्याची भाजी ठेवलेली आहे. इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे काही विचारू नका आणि ह्या भाजीसोबत पुऱ्या छान लागतात. चला चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.